माध्यमातून हे गुरुवर्य आले आणि त्यांनी सांगितलं हे गोष्टी आणि दररोजचे कॉल त्यांचे असायचे. हे खूप इम्पॉर्टंट आहे. गुरुवर्य आयुष्यामध्ये अशा पद्धतीचे पाहिजे जे आपल्याला जागे करतायत. कशासाठी जागे करतायत? झोपेतून जागे नाही करत आपल्याला, आपल्या जीवनामध्ये जागे करतायत. उठ, जागा हो, आता तरी जागा हो. आणि त्यांनी जागा करण्याचा परिणाम असा झाला सर, माझं जे चौऱ्याऐंशी किलोचं वजन होतं आणि आज मी एकोणसत्तर किलोवरती आहे, म्हणजे जवळजवळ सोळा किलो वजन अशक्य. जे मी खरोखर सांगतो, खोपोलीमध्ये राहत असताना दोन वर्ष योगासन माझी पत्नी आणि मी रेग्युलर जाऊन त्या शाळेमध्ये वर्कमध्ये जायचो, करायचो. शरीर थोडंसं ऍक्टिव्ह व्हायचं, पण पोट एक इंचही कमी त्या योगासनाने झालं नाही. दोन महिन्यामध्ये अविश्वसनीय, अमेझिंग असा बदल माझ्यामध्ये झाला. माझा कायापालट झाला. मी दररोज ते बघतोय मनोगत प्रत्येकाचं, असा मला आजार होता, तसा होता, परंतु जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. मी जेव्हा ह्या परीक्षेला सामोरा गेलो, पहिल्यांदा तर मला जमतच नव्हतं सर. आणि मला तिथं कळलं की आपला फिटनेस किती मागं आहे.
Yes.
आपण जे बोलत होतो, मी तंदुरुस्त आहे, माझी तब्येत व्यवस्थित आहे, दहा मिनिटं मी करू शकत नाही. आज पाचशे हजार लोक लीड करतायत आणि मी का करू शकत नाही?
Yes.
दहा दिवस तर मला झोपच येत होती वर्कआउट केल्यानंतर आणि काय समजत नव्हतं. परंतु जसं जसं करत गेलो, तुम्हाला पण सॅल्यूट करतो, तुमची जी काही सर्कल आहे, जे काय तुम्ही सुरुवातीला तुम्ही योग साधना करताय, स्लो डाऊन मध्ये वर्कआउट होतंय, नाचणं गाणं आहे, आयुष्यामध्ये काय पाहिजे? मग मी ठरवलं असल्या मित्रांची संगत करायची आणि त्या संगतीचा प्रमाण संगत तशी मला पंगत भेटली आणि माझ्या जीवनाला आता आली रंगत. आणि हे सगळं तुमचं शक्य झालंय.
ऑल पार्टिसिपेंट बघू शकताय, सरांना सुरुवातीला फिट वाटतच होता आणि प्रत्येक व्यक्तीला असंच वाटत असतं की फिट आहे मी. खरं ऍक्च्युली आपला फिटनेसचा जो दर्जा आहे तो कुठंतरी ढासळलेला असतो आणि ह्याची जाणीव आमचे कोच तुम्हाला करून देत असतात. आणि सगळ्यात महत्वाचं, सरांनी विश्वास ठेवला ह्या सिस्टमवर, कोचवर विश्वास ठेवला आणि सातत्यानं दोन वर्ष झालं ते कंटिन्यू आहेत. सगळ्यांना मला एकच सांगायचं आहे, रॉयल फिटनेस फॅमिली तुमच्यासाठी तुमच्या आयुष्यामध्ये बदल करण्यासाठी आहे.
कायापालट झाला. सुरुवातीचं माझं जीवन असं होतं की मांसाहार, कधी बुधवार येतोय, कधी शुक्रवार येतोय, कधी रविवार येतोय. माणसं हे विसरली की मांसाहार हा आपल्यासाठी नाहीच मुळात. आपल्या दाताची रचना आहे ती शाकाहारीसाठी आहे. पण ह्या परिवारामध्ये आल्यामुळं मी माळकरी झालो, टाळकरी झालो, आपला भक्त झालो आणि हे माझ्या जीवनात आलं. मांसाहाराच्या बदल्यात हे जे आलं ह्यानं आमूलाग्र बदल केला. आम्ही खातोय, वडापाव खातोय, समोसा खातोय, शिरा खातोय, अजून काय खातोय, तमुक खातोय, परंतु आम्हाला त्या विश्वातच आम्ही नव्हतो की ह्याच्यापासून आपल्याला काय मिळतंय. ह्याच्यापासून चरबीयुक्त फॅटच मिळतंय, तब्येतच गोलमोटल होते. आणि मग हे जेव्हा आलं आयुष्यामध्ये वीस टक्के वर्कआउट आणि ऐंशी टक्के हा सकस संतुलित आहार, ह्या सकस संतुलित आहारची व्यापक व्याख्या आहे, सांगायला गेलं तर कमी पडेल एवढी आहे. एवढं गुणकारी हे काम करतंय. हे जीवनात आलं आणि मग आयुष्यामध्ये दुसऱ्या कशाची तमाच बाळगली नाही. काय सकाळ झाल्यानंतर समोर आपण मार्केटमध्ये गेलो, मित्राकडे गेलो तर पहिलं वर्कआउट माझी फॅमिली आठवण, चहा नको, वडापाव नको, सगळे लोक बघत बसतात. मग त्यांना सांगावं लागतंय, बाबांनो हे आयुष्यात असेल तरच आयुष्याचं काहीतरी फलित आहे. खूप गुणकारी असे हे काम ह्या सकस संतुलित आहाराने केलंय. जे जे आपल्याला मिळत नाही, जे जे शरीराला आवश्यक घटक आहेत ते मार्केटमध्ये अवेलेबल नाहीत. आणि मग दुखण्याने दवाखान्यात पैसे घालवण्यापेक्षा ह्याच्यामध्ये थोडंसं आपण इन्व्हेस्टमेंट.